नगरपंचायत प्रशासनाची आजरेकरांनी काढली खरडपट्टी. नव्या नळ पाणी पुरवठा योजनेसह इतर मुद्द्यांमुळे प्रशासन आलं घाईला. बऱ्याच कालावधीनंतर प्रशासन प्रमुख दिसले बैठकीमध्ये. आजरा नगरीला एकाच वेळी महामार्ग बांधणी आणि मीटरवर आधारित नव्या पाणीपुरवठा योजनेनं ग्रासलंय. आजरेकर नागरिक दररोज वेगवेगळे रूप घेऊन येणाऱ्या समस्यांनी त्रस्त आहेत. प्रशासनाला मात्र त्याचं देणं घेणं नसल्याची स्थिती आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून साठलेली सर्वस्वरूपी संतापजनक खदखद अखेर आजरेकरांनी बाहेर काढली आणि असंवेदनशील नगरपंचायत प्रशासनाची अक्षरशः खरडपट्टीच काढली. नवीन नळपाणी योजनेसाठी होणारी खुदाई, पाणीपुरवठ्यातील अनियमितता, महामार्ग बांधणीमधून निर्माण समस्यांसह अनुषंगिक कारणांकडे प्रशासनाची झालेली डोळेझाक आदींबाबतचा संताप अखेर बऱ्याच कालावधीनंतर बैठकीला उपस्थित मुख्याधिकारी सूरज सुर्वे यांच्यासमोर व्यक्त झाला. आजरेकरांची ही कृतिशीलता किती फलदायी ठरणार हे त्या काही महिन्यात स्पष्ट होईल. आजरा शहर अन्याय निवारण समितीनं केलेल्या मागणीनुसार नगरपंचायत सभागृहात झालेल्या बैठकीस सीईओ सूरज सुर्वे उपस्थित होते. या बैठकीत महामार्ग आणि स्थानिक पाणीपुरवठा योजनेचे ठेकेदारासह प्रशासनाची आजरेकरांनी अक्षरशः खरडपट्टी काढली. योजनेतील मटेरियल गुणवत्ता, माहिती फलकांचा अभाव, चुकीची उत्तरं आदींवरून आधीच संतप्त शहरवासीय प्रशासनावर अक्षरशः तुटून पडले. गेल्या अनेक बैठकांना दांडी मारलेल्या सीईओंच्या उपस्थितीलाही शेलक्या शब्दात भडीमार झाला. नवीन पाणीपुरवठ्याचे ठेकेदार आणि महामार्ग बांधणी अधिकाऱ्यात नसलेला समन्वय अधोरेखित करण्यात आला. पाणीपुरवठ्यासह कोणत्याही योजनेत होणारा गैरप्रकार खपवून घेतला जाणार नसल्याचं आजरेकरांनी यावेळी स्पष्ट करणारी वक्तव्य समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे आणि विजय थोरवत यांनी आक्रमकपणे केली. नव्या पाणीपुरवठा योजनेचे काम दर्जाहीन आहे. त्यातील साहित्याची गुणवत्ता तपासणी करून घेतली असल्यानं ठेकेदाराचा ठेका रद्द करण्याची मागणी करण्यात आली. सुधीर कुंभार यांनी पाणीपुरवठा योजनेतील तांत्रिक चुका उघड केल्या. चर्च गल्ली, दर्गा गल्ली दरम्यानच्या पाणीपुरवठा योजनेच्या गळत्यांकडे कर्मचारी वर्गाकडून दुर्लक्ष होत असून कर्मचारी उद्धट स्पष्टीकरण देत असल्याचा आरोप जेम्स फर्नांडिस, इर्शाद बुड्डेखान, नौशाद बुड्डेखान आदींनी केला. दयानंद भोपळे, विलास नाईक, अशोकण्णा चराटी, सचिन भोई, पांडुरंग सावरतकर, अर्जुन भुईंबर, सलीम लतीफ, शाकीर भडगावकर आदींनी विविध प्रश्न उपस्थित केले. दरम्यान महामार्गाचे शहरातील काम लवकर पूर्ण करण्याची हमी अभियंता अनिल पाटील यांनी दिली. बैठकीला माजी नगराध्यक्षा ज्योत्स्ना चराटी यांच्यासह माजी नगरसेवक, नगरसेवक आणि शहरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान आजरा नगरीत नवी मालमत्ता नोंदणीचं शुल्क प्रति लाख 100 रुपये करण्याची मागणी झाली. त्यास सीईओ सुर्वेंनी पाठिंबा दिला तर विस्कळीत पाणीपुरवठा सुरळीत होईल असं मुकादम सुरेश कांबळे यांनी स्पष्ट केलं.